Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio Jungle.
राष्ट्रवादीतील नाराजांनी पत्रकार परिषद घेऊन मतभेद चव्हाट्यावर आणायला नको होते, जिल्हाध्यक्ष संजय शेटे यांचा खुलासा. पक्षांतर्गत मतभेद असतात, त्यांच्या काय तक्रारी आहेत त्या प्रदेशाध्यक्षाकडे मांडायला हव्यात. पत्रकार परिषद घ्यायला नको होती, त्यामुळं पक्षाची प्रतिमा मलिन होते. त्यांच्या काय तक्रारी असतील त्या एकत्र बसून सुटू शकतात, असा खुलासा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष संजय शेटे यांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस एकची एक व्यापक बैठक हो-, होऊन संजय शेटे हटाव राष्ट्रवादी बचावचा नारा दिला होता. त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन जिल्हाध्यक्ष संजय शेटे हे जुन्या निष्ठावंत पदाधिकाऱ्यांना डावलून जवळचे पदाधिकारी नेमत असल्याचा आरोप केला होता. जिल्हाध्यक्ष बदलण्याची मागणी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे करण्यात आली होती. यामध्ये प्रामुख्याने प्रदेश उपाध्यक्ष रघुनाथ कुचेकर, नरेंद्र पाटील, ॲडव्होकेट विनायक शिंदे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ग्रामीण जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सूरज साळुंखे, मनोज कातळे, डॉक्टर बापूसाहेब पाटील, प्रमोद जाधव, व्यंकटराव रणखांब, रुपेश चेकरे, धनंजय चव्हाण, अंकुश गायकवाड आदींचा समावेश होता. नाराजांच्या या आरोपांना आज संजय शेटे यांनी उत्तर दिले आहे. ते म्हणाले, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन मतभेद चव्हाट्यावर आणणे पक्षासाठी योग्य नाही. माझं देखील चुकलंच आहे. काही तक्रारी असतील तर प्रदेशाध्यक्षाकडे कराव्यात किंवा इथे सामंजस्याने सोडवल्या जाऊ शकतात. जिल्हाध्यक्षांनी लेचपेच राहणं योग्य नसतं, असं म्हण असे ते म्हणाले. या पत्रकार परिषदेला माजी मंत्री विनायक पाटील, जिल्हा कार्य जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मीकांत तवले आदींची प्रमुख उपस्थिती होती.
त्यांनी पत्रकार परिषद नाही घ्यायला पाहिजे होती. काय अडचण आहे ती मला सांगायला पाहिजे होती. मी नाही ऐकले तर प्रदेशाध्यक्ष महोदयांना जाऊन त्यांनी सांगायला पाहिजे होतं की ही असं असे अडचणी होतात. पक्षातल्या घरातल्या गोष्टी बाहेर जाऊन प्रेस कुठल्या गोष्टीची घ्यावी ह्यालाही काय आचारसंहिता आहे. तर ठीक आहे, त्यांनी ती चूक केलेली आहे, काही गोष्टी त्यांनी बोललेल्या असतील, त्यांची काय अडचण असेल तर मी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आपल्याला सांगतो की मी जिल्ह्याच्या अध्यक्षांना मोठंच मन करायचं असतं, त्यांना मी बोलवून घेईन, त्यांच्या काय अडचणी आहेत ते मी समजून घेईन आणि त्याच्यात कसा मार्ग काढून त्यांना सोबत घेता येईल याचा मी इथून पुढे प्रयत्न करणार आहे. एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगतो.